महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारांचं आज बारामतीत अत्यंत दुर्दैवी पद्धतीने निधन झालंय. तोंडावर आलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारासाठी आयोजित सभांकरता अजितदादा बारामतीमध्ये दाखल होत होते आणि यावेळी झालेल्या भीषण विमान अपघातामध्ये अजितदादांचा अपघाती मृत्यू झालाय. आज सकाळी हे सगळं घडलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आता महाराष्ट्रासाठी हे सगळं जितकं सुन्न करणारं आहे, जितकं धक्कादायक आहे, तितकाच प्रचंड मोठा धक्का हा पवार कुटुंबाला सुद्धा, संपूर्ण पवार कुटुंबाला सुद्धा बसलाय. देशभरातील विविध क्षेत्रातील दिग्गजांकडून अजितदादांना श्रद्धांजली वाहत या सगळ्या प्रकरणी हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. खुद्द पंतप्रधानांनी सुद्धा याविषयी शरद पवारांना सांत्वनपर फोन केला असून उद्या मोदी आणि शहा हे दोन्ही महत्त्वाचे नेते हे बारामतीमध्ये अजित पवार यांच्या अंत्यसंस्कारासाठी दाखल होणार असल्याची माहिती मिळते. याशिवाय शरद पवार हे सुद्धा जेव्हा आज बारामतीमध्ये दाखल झाले, नवी दिल्लीतून जेव्हा शरद पवार हे बारामतीमध्ये आले अजितदादांच्या या निधनाची वार्ता समजल्यानंतर, तेव्हा तातडीनं रनवेवर जात अजितदादांच्या या एकंदर अपघाताबद्दल शरद पवारांनी ए टू झेड माहिती ही तिथल्या लोकांकडून घेतल्याची माहिती सुद्धा आता हाती येते. आज दिवसभरामध्ये शरद पवार बारामतीमध्ये दाखल झाल्यानंतर आणि दाखल होण्यापूर्वी नेमकं काय काय घडलंय तेच आपण सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. अजितदादांच्या निधनाचं वृत्त समजताच नवी दिल्लीतून शरद पवार तडक बारामतीकडे रवाना झाले. पवार बारामती विमानतळावर पोहोचताच त्यांनी तातडीनं तिथं उपस्थित असलेल्या लोकांकडून या भीषण अपघाताची माहिती घेतली. रनवेवर असतानाच शरद पवारांनी ही सगळी माहिती घेतल्याचं समजतं. अजितचं विमान कसं आणि कुठे कोसळलं असा प्रश्न त्यांनी तिथल्या उपस्थितांना विचारला. त्यावर रनवे ज्या ठिकाणी संपतो त्याच्या आधी एक किमी अंतरावर विमानाचा अजितदादांचा अपघात झाला. त्या ठिकाणी असलेल्या बाजू बाजूच्या खोलगट भागामध्ये हा अपघात झाला अशी माहिती शरद पवारांना देण्यात आली आहे. आपले पुतणे आणि राजकीय सहकारी अजितदादांच्या जाण्यानं शरद पवार यावेळी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांच्या अकाली जाण्यामुळं पवार कुटुंबाची कधीही न भरून काढणारी हानी झाली आहे. दरम्यान याविषयी खुद्द पंतप्रधान Narendra Modi ंनी सुद्धा शरद पवारांना सांत्वनपर फोन केल्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या निधनानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अजित पवार यांच्याविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. याशिवाय त्यांनी शरद पवार यांना सुद्धा फोन केला. अजितदादांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत आणि दरम्यान पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना फोन करून यावेळी पवार कुटुंबियांचं सांत्वन करत संवेदना व्यक्त केल्या आहेत. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री Amit Shah उद्या अजितदादांच्या अंत्यसंस्काराच्यासाठी बारामतीमध्ये उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते.
आता अजितदादांचा अपघात नेमका कसा झाला याविषयी बरीचशी माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचलेलीच असेल, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला याविषयीची माहिती पुन्हा एकदा देते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी आज मुंबईमध्ये Learjet four five X R विमानातून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीकडे उड्डाण केलं. त्यामध्ये अजितदादांसह पाच जणांचा समावेश होता. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी हे विमान बारामती एअरस्ट्रीपच्या अगदी जवळ होतं. त्यावेळी विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याचं लक्षात आलं. पुढे सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी तांत्रिक बिघाडामुळे वैमानिकाचं विमानावरचं नियंत्रण सुटलं आणि बारामतीतील गोजूबावी या परिसरातील शेतामध्ये हे विमान कोसळलं. यामध्ये अजित पवारांसह विमानातील सर्व जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. झालं असं की बारामती परिसरामध्ये, पुणे बारामती परिसरामध्ये दाट धुकं आणि दृश्यमानता अत्यंत कमी होती आज सकाळच्या सुमारामध्ये आणि बारामतीचं विमानतळ हे लहान आहे. शिवाय त्याच्याकडे I L S अर्थात इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम सुद्धा उपलब्ध नाहीये. त्यामुळे पायलटला मॅन्युअल लँडिंग करावी लागली. विमानानं रनवेवर थेट प्रवेश केला नाही तर मोठा वळसा या विमानानं घेतला, अजितदादांच्या या विमानानं घेतला. याचा अर्थ पहिलं लँडिंग जे जो प्रयत्न करण्यात आला तो रद्द करण्यात आला किंवा अबॉर्ट करण्यात आला. धुक्यामध्ये रनवेवर लँडिंग करणं हे कठीण झालं, अलाइन करणं कठीण झालं आणि दुसरं लँडिंगचा प्रयत्न केला गेला. याच वेळी पायलटनं मे डे कॉल जारी केला. डी जी सी एच्या सूत्रांनुसार हे टेबल टॉप रनवे आहे. लँडिंग दरम्यान विमान रनवेच्या कडेला कोसळलं. सुमारे शंभर फूट उंचीवरून विमानाचा तोल गेला. रनवेपर्यंत पोहोचण्याआधीच विमान जमिनीवर आदळलेलं होतं. हे विमान जमिनीवर आदळल्यानंतर मोठा एक स्फोट झाला आणि त्यानंतर असे अनेक लहान लहान स्फोट झाले आणि त्यानंतर विमानामध्ये भीषण आग लागली. या आगीमुळे तात्काळ बचाव कार्य सुरू करणं सुद्धा शक्य झालं नाही आणि हेच सगळं दुर्दैवी ठरलं. दरम्यान अजितदादांच्या या विमान अपघाताचा तपास अद्यापही सुरू आहे. डी जी सी ए अहवालानंतर अंतिम कारण जे आहे अपघाताचं ते निश्चित होणार आहे आणि ते निश्चित आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत सुद्धा राहू. दरम्यान नुकत्याच आलेल्या माहितीनुसार उद्या अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहे. बारामती येथील विद्या प्रतिष्ठान मैदानामध्ये सकाळी अकरा वाजता अजित पवारांवर अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती मिळते. आज संध्याकाळपासून आज रात्री दहा वाजेपर्यंत विद्या प्रतिष्ठानच्या मैदानामध्ये दादांचं पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि अनेक इथल्या सर्वसामान्य जनतेला दादांचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यासाठीची वेळ आहे. शिवाय उद्या सकाळी सहा ते नऊ वाजता वाजेपर्यंत काठेवाडीला अजितदादांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर सकाळी अकरा वाजता अजितदादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. अर्थात या संदर्भातील सर्व महत्त्वाच्या बातम्या, सर्व महत्त्वाच्या घडामोडी आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पुन्हा एकदा PrimeTime Maharashtra आणि आमच्या संपूर्ण टीमकडून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.